लोकसभांच्या निवडणुकांनंतर आता विधानसभेच्या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्ष ॲक्शन मोडवर आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता आपल्याबरोबर बोलण्यासाठी सांगलीचे आमदार Vishwajeet kadam आहेत, त्यांच्याशी बोलूयात. दादा, काय सांगाल, विधानसभेच्या दृष्टीनं कोणती पावली सध्या काँग्रेसच्या कार्यकारिणीच्या माध्यमातून उचलली जातात?
नाही, आता बघा, mahavikasaaghadi म्हणून ताकदीने एकजुटीने आम्ही या ठिकाणी ही विधानसभेची निवडणूक लढणारच आहोत आणि या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ShivSena एकत्रितपणे येऊन ही विधानसभा लढतात. येणाऱ्या 5 तारखेला राहुलजी गांधींची पहिली महाराष्ट्रातली सभा होणार आहे आणि आम्हा सगळ्यांना आनंद आहे की सांगलीच्या मातीमध्ये ते पहिल्यांदा येतात आणि मग आम्ही त्या दृष्टीने निश्चितपणे हे करू.
आता बैठक झाली, काय चर्चा झाली आणि कशा बाबतीत ही बैठक होती?
आणि आज मी पुणे शहराच्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांना निमंत्रण देण्यासाठी आलो होतो की 5 सप्टेंबरला स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण संपन्न होणार आहे आणि त्याकरता या ठिकाणी एक बैठक आम्ही आयोजित केली. मला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांनी दिला, कारण कदम साहेबांची जन्मभूमी जरी सांगली असती तर कर्मभूमी ही पुणे आहे. पुण्यात 61 साली आले, शिक्षक म्हणून त्यांनी काम केलं. भारती विद्यापीठ ही शिक्षण संस्था एका पुण्यातल्या गल्लीत त्यांनी स्थापन केलं आणि त्यांना लोकांनी खूप पुणेकरांनी सांभाळलं, प्रेम दिलं आणि म्हणून या ठिकाणी पुण्यातले लोक यामध्ये सहभागी व्हावे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
दादा, तुम्ही राज्य पातळीवरती काम केलेलं आहे. आपल्या जर राज्याचं बघायला गेलं तर संतांची पार्श्वभूमी आहे, एक सुसंस्कृत राज्य म्हणून आपल्या राज्याची ओळख आहे. परंतु या राज्यामध्ये सध्या बघायला गेलं तर बदलापूरसारखे <coughs> विनयभंगाचे आणि बलात्काराची प्रकरणं महाराष्ट्रभरामधून बाहेर यायला लागलेली आहेत. सध्याच्या परिस्थितीकडे कसं बघता?
नाही, महाराष्ट्र सरकारने याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे की आज गुन्हेगारांना अभय काय, गुन्हेगारांना हे धाडस कुठनं येतं, आज या ठिकाणी आज का अशा घटना वाढत चाललेल्या आहेत आणि म्हणून सरकारचं गृह खातं सरकारने या ठिकाणी आज अंकुश ठेवला पाहिजे, महिलांना संरक्षण दिलं पाहिजे. ज्या महिलांवर अत्याचार होतात तिथं फास्ट ट्रॅक करून मेडिकल सायन्सचा, फॉरेन्सिक सायन्सचा वापर करून गुन्हेगारांवर तातडीने शिक्षा दिली पाहिजे, फाशीची शिक्षा दिली पाहिजे, मग गुन्हेगारांमध्ये कुठेतरी भीती बसेल. आणि म्हणून या ठिकाणी सरकारने या ठिकाणी पहिलं सिरियस झालं पाहिजे, सरकारच सिरियस नाही असं मला वाटतं.
दादा, अजून एक गुन्हेगार रिलेटेडच की पोलिसांवरती काल जो आहे हल्ला झालेला आहे पुण्यामध्ये, सध्या जर बघायला गेलं तर कोयता हल्ल्याची प्रकरणंसुद्धा वाढत चाललेली आहेत. वाटतं का गृह मंत्रालयाचा कुठंतरी प्रशासनावर आणि लोकांवरती, गुन्हेगारांवरती वचक कमी झालेला आहे?
मला असं वाटतं की सरकारचं वचक नाही आहे गुन्हेगारांवर, पोलीसही बिचारे काम करतायत त्यांचं, मग पोलीसही हतबल झाले. जर सरकारच गुन्हेगारांना पाठीशी घालत असेल तर पोलीस तरी काय करणार? अशी अवस्था आज पोलिसांची झालेली आहे. पोलीस त्यांचं काम करतायत पण त्यांना लक्षात येते की सरकार आज गुन्हेगारांच्या पाठीशी उभं आहे आणि हे दुर्दैव महाराष्ट्राचं सध्या.
मतांसाठी गुन्हेगारांना जवळ धरलं जाते असं वाटतंय?
आता ते कळेल, महाराष्ट्राच्या जनतेला हे आवडत नाही. महाराष्ट्राचे लोक सुज्ञ आहेत म्हणून लोकसभेत या ठिकाणी निर्णय महाराष्ट्राच्या जनतेने घेतला आणि म्हणून मला असं वाटतं गुन्हेगारांना कुठल्याही पक्षांनी, कुठल्याही पक्षाच्या नेत्यांनी कधी हाताशी धरू नये.
शेवटचा प्रश्न दादा, जयंत पाटलांनी असं त्यांना विचारलं असतं की जागांच्या मुद्द्यावरती त्यांना विचारलं असतं, त्यांनी असं वक्तव्य केलं की महाविकास आघाडीमध्ये जागांच्या मुद्द्यावरून वाद होऊ शकतात, काय बघताय या वक्तव्याकडे?
नाही नाही नाही, मला माहीत नाही jayant patil साहेबांनी काय बोलले. ते ज्येष्ठ नेते आहेत राष्ट्रवादीचे, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते. जागा वाटपान तिन्ही पक्षांची चर्चा होते, त्यानंतर कळेल जे काय ते.
एकंदरीत आपण पाहू शकतो की विधानसभेच्या दृष्टीनं वेगवेगळी पावलं प्रत्येक पक्षाकडून उचलली जातात, परंतु जागा वाटपाच्या मुद्द्यावरून अजूनही महाविकास आघाडीमध्ये धुसफूस असल्याची चर्चा आहे. बघूया येत्या काळामध्ये काय गोष्टी घडतात आणि काय बाहेर येतं. बातमी टीव्हीसाठी निखिल सुक्रे, पुणे.